नमस्कार. डॉक्टर संघर्षण आकाशवर ट्रीटमेंट करायला तयार झालेला असतो. आता भूमी मात्र संघर्षणचे आभार मानत असते. ती म्हणत असते, संघर्षण thank you so much. त्यावर मात्र संघर्षण म्हणत असतो, मला thank you बोलायची गरज नाही आहे, मी तुमच्यावर काही उपकार करत नाही आहे, तर यात माझाच स्वार्थ आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी संघर्षणला म्हणत असते, नेमका कसला स्वार्थ आहे तुमचा, मलाही कळू दे. त्यावर डॉक्टर संघर्षण म्हणत असतो, काय ना, आकाश आता कोमामध्ये आहे आणि त्याने नेमकं काय केलं आहे हे त्याला या परिस्थितीत कळत नाही आहे. मला त्याला शुद्धीवर आणून त्याला जाणीव करून द्यायची आहे की अरे आकाश, तूच आहेस तो ज्याच्यामुळे माझ्या बायकोचा मृत्यू झाला आहे. असंही म्हणायला हरकत नाही की तू माझ्या बायकोला मारलंयस. त्यावर भूमी संघर्षणला म्हणत असते, संघर्षण काय बोलताय तुम्ही हे? अहो मी तुम्हाला त्या दिवशी म्हटलं ना, अहो हा फक्त एक अपघात आहे. त्यावर मात्र संघर्षण भूमीसमोर हात जोडतो आणि तो म्हणत असतो, उपचार करू की नको, मला कोणत्याही बाबतीत क्लॅरिफिकेशन दिलेलं आवडत नाही. आणि अशातच आता भूमीने काहीही बोलणं टाळलेलं असतं. भूमी मनातल्या मनात बोलत असते, तुम्ही फक्त माझ्या आकाशला शुद्धीवर आणा, त्याला कोमातून बाहेर आणा, मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. आणि अशातच आता भूमी थेट त्या वॉर्डमधून बाहेर जात असते. आणि अशातच आपण पाहतोय आता बाहेर आल्यानंतर भूमीला त्या हॉस्पिटलचे डॉक्टरसुद्धा भेटतात. त्यावर आता भूमी त्या डॉक्टरांशी बोलत असते आणि तेवढ्यात आता संघर्षण बाहेर येतो आणि तो बोलू लागतो, आजच्या आज मला आकाशचं एक महत्त्वाचं ऑपरेशन करावं लागेल, मला त्यासाठी सगळी टीम तयार हवी आहे. असं बोलून आता संघर्षण तिथून निघून जातो. भूमी मात्र स्वतःशी बोलत असते, काय हा चिडखोर डॉक्टर आहे, समजून का घेत नाहीये. आणि अशातच आता भूमी हॉस्पिटलच्या डॉक्टरांना म्हणत असते, काय म्हणणं काय यांचं, कसलं ऑपरेशन? त्यावर मात्र आता तिथले डॉक्टर म्हणत असतात, ते आमच्या लक्षात आलंय, आम्ही करतो तयारी, तुम्ही काळजी करू नका. असं बोलून आता थेट भूमी तिथेच बसून असते. आणि शेवटी 2 तासानंतर आता आकाशच्या एका विशिष्ट प्रकारचं ऑपरेशन करायला घेतलेलं असतं. तेवढ्यात संघर्षण म्हणत असतो, भूमी आता जर आकाश कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने बोलायला हवा असेल, तो कोमातून बाहेर यायला हवा असेल, तर तुला माझं एक ऐकावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमी म्हणत असते, काय? आणि मग संघर्षण म्हणत असतो, मी आता आकाशवर ऑपरेशन करायला घेत आहे, आता माझी अट अशी आहे की तू आता इथून जा, पुन्हा तुला या हॉस्पिटलमध्ये यायची गरज नाही आहे आणि हे तुला पाळावं लागेल. त्यावर मात्र आता भूमी स्वतःशी बोलत असते, जर माझा आकाश बरा होणार असेल तर मला काहीही करायला काय हरकत नाही. आणि असं बोलून आता भूमीने थेट संघर्षणला म्हटलेलं असतं, ठीक आहे, माझ्या आकाशवर योग्य ते ट्रीटमेंट करा, त्याला शुद्धीवर आणा, त्याला पहिल्यासारखं करा, मी तुमची इच्छा पूर्ण करते, मी नाही येणार हॉस्पिटलमध्ये. असं बोलून आता भूमीने तिथून काढता पाय घेतलेला असतो आणि शेवटी भूमी आता थेट आपल्या घरी आलेली असते. इकडे आपण पाहतोय आता थेट डॉक्टर संकर्षण आकाशवर ऑपरेशन करायला सुरुवात करतो आणि अशातच आता शेवटी भूमी इकडे घरी येऊन स्वतःशी बोलत असते, काही होऊ दे पण संघर्षणच्या मनात काय चाललंय ते तर जाणून घ्यायलाच हवंय. आणि अशातच आता तिथे असलेली मानसी म्हणत असते, काय ग ताई, तू घरी कशी आलीस? त्यावर आता भूमी म्हणत असते, हे बघ, मी तुला सगळं काही खरं खरं सांगते. काय ना, डॉक्टर संकर्षण आकाशवर उपचार करत आहे आणि त्यात त्याला एक महत्त्वाचं ऑपरेशन करायचं आहे. आकाशकडनं घडलेली चूक त्याला ती गुन्हा वाटते, त्यामुळे तो त्याची शिक्षा मला देतोय. म्हणजेच त्याचं असं म्हणणं आहे की तू हॉस्पिटलमध्ये थांबू नको, म्हणून मी घरी आली आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी ज्या वेळेला मानसीशी हे बोलत असते त्यावेळेला पौर्णिमाने हे बोलणं ऐकलेलं असतं. आणि अशातच आता पौर्णिमा जाऊन रागिणीला सगळं काही सांगते. रागिणी म्हणत असते, आज त्याचं जे काही ऑपरेशन होतंय ना ते सक्सेसफुल झालंच नाही पाहिजे, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि अशातच आता रागिणी आणि ही पौर्णिमा हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. इकडे आपण पाहतोय आता शेवटी डॉक्टर संघर्षणने आकाशचं ऑपरेशन करून त्याला कोमातून बाहेर आणलेलं असतं आणि अशातच आता थेट ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे हे इकडे आता पौर्णिमाला कळतं आणि पौर्णिमा चांगलीच घाबरते, कारण पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, हा आकाश जगला नाही पाहिजे, जर हा आकाश जगला तर मात्र भूमीची पहिल्यापेक्षा जास्त पॉवर वाढेल. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, आकाशचं एवढं मोठं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय पण या भूमीला काहीच वाटत नाहीये, भूमी हॉस्पिटलमध्ये नाही तर घरी आहे, नक्की काय चाललंय भूमीच्या मनात? आणि शेवटी आता पौर्णिमा घरी येते आणि भूमीला म्हणत असते, काय गे, तुला तुझ्या नवऱ्याबद्दल काहीच वाटत नाही का? सांग ना, तिथे आकाशचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय आणि तरीही तू मात्र इथे बसून आहेस, नक्की काय चाललंय? तू आकाशला आता कायमस्वरूपी सोडणार आहेस की काय? हे वाक्य ऐकल्यावर भूमीने आता थेट पौर्णिमाचं थोबाड रंगवलेलं असतं. आणि अशातच आता पौर्णिमा थेट खाली पडणार तेवढ्यात तिथे अचानकपणे अभिजितची एंट्री झालेली असते आणि अभिजितने आता पौर्णिमाला सावरत म्हटलेलं असतं, मी असतानाही तू पडायचीस, मी नसतानाही तू पडतेस, मी आता आलोय तरीही तू पडतेस, येतंय का तुझ्या लक्षात? म्हणजे तू किती पडलेली आहेस?
मला आता कळून चुकलंय की तू कधीही सुधारणार नाहीयेस. आता मात्र अभिजितला समोर पाहून पौर्णिमा हादरते आणि स्वतःशी बोलत असते, मी स्वप्न तर पाहत नाही ना? अभिजित तर मेलाय, मग जिवंत कसा झाला? आणि तेवढ्यात आता थेट पौर्णिमाला बाजूला सारत अभिजितने आता बेडरूममध्ये जात या भूमीला म्हटलेलं असतं, भूमी मी आलोय. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, अभिजित कसं शक्य आहे तू येणं, तू तर या जगात नाहीच आहेस. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, अगं ते सोड, चल आता हॉस्पिटलमध्ये चल, तुला आकाशला पाहायचं आहे की नाही? त्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, नाही ना, नाही येऊ शकत तिकडे मी, कारण मी डॉक्टर संकर्षणला वचन दिलंय की मी तिकडे येणार नाही, त्याने असं माझ्याकडनं वचन घेतलंय. त्यावर मात्र अभिजितला आता शेठ असं म्हणावं लागतं, हे बघ भूमी, तो तुझा नवरा आहे आणि त्या नवऱ्याला पाहण्यासाठी तुला जावंच लागेल, त्यासाठी संघर्षण तुला अडवू शकत नाही, त्याला कसं बघायचं मी बघतो, काळजी करू नकोस, त्याला मी समजावतो. असं बोलून आता अभिजितने थेट भूमीला हॉस्पिटलमध्ये नेलेलं असतं आणि अभिजित थेट आता संघर्षणला नडलेला असतो. अभिजित म्हणत असतो, काय रे, स्वतःला काय शहाणा समजतोस का तू? काय चालवलेस तू? तू आकाशचं ऑपरेशन केलंस याचा अर्थ काय तू माझ्या भूमीला त्रास देणार का? असं म्हणून आता थेट संघर्षणची कॉलर धरत या आकाशच्या समोरच अभिजितने आता या संघर्षणला गोल गोल फिरवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, यापुढे माझ्या घरच्यांच्या नादी लागण्याचा प्रयत्न केलास तर मात्र लक्षात ठेव, तुला तुझ्या दातखिळीत बसवीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अभिजित आलाय हे तर या पौर्णिमाचं स्वप्न नसेल ना? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.